मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त शेर ए हिंद फ्रेंड सर्कल तर्फे 100 फुटी रोड येथे ज्यूस केक वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी अजितदादा गट सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर व बिरेंद्र थोरात, राष्ट्रवादी अजितदादा गट सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष वसीमभाई नायकवडी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सरबत केक वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित हुसेन अन्सारी, अझीम जमादार, रिहान शेख, समीर नदाफ, साकिब मुजावर, सलमान मुल्ला यावेळी मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
सर्व जाती धर्माचा सन्मान करा असा संदेश देणारे मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज सांगली, मिरज आणि कुपवाड तिन्ही शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जुलूस निघालेला आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वसीम नायकवडी यांनी या 100 फुटीला अनेक ठिकाणी सरबत वाटप आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या निमित्तानं वीरेंद्र थोरात आणि सर्व आमची टीम या ठिकाणी वसीम भाईला सपोर्ट करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आज सर्वांना मी या पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा देतो.